रुचिता मतकर अहमदनगर, आर्या पवार सातारा दोघींनी तयार राहायचं आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक कडदे पुणे शहर विजयी. चला वर या दर्शन चव्हाण, चला लवकर.
यानंतर तयार राहा सचिन सुरनार,
ओमकार झाडे नाशिक जिल्हा, लवकर यायचं
नमस्कार.
तेजस मोरे.
सोमवार.
चालू.
चालू करा सर कुस्ती. सर लक्ष द्या की पुढं. 63 किलो किशोर पवार सोलापूर जिल्हा, संदीप बोडके नाशिक जिल्हा. 63 किलो किशोर पवार, किशोर पवार लाल कास्ट्यूम 63 किलो. किशोर पवार रिपोर्टिंग करायचं आहे. किशोर पवार. उदयसिंह मोरे, उदयसिंह मोरे पुणे शहर, संदीप बोडके नाशिक जिल्हा, संदीप बोडके.
पुन्हा एकदा 2 गुणाची कमाई केलेली आहे सुकन्या मिठारी हिने.
रोहन उंदरे पुणे जिल्हा, रोहन
एकूण
रोहन उंदरे,
आहे रेड 1, ब्ल्यू 4.
रोहन उंदरे. ज्ञानेश्वर पाटील. सेमीफायनल कुस्त्या चालू आहे. 63 kilo semifinal.
मध्यंतरीचा स्कोर आहे रेड 1 पॉइंट, ब्ल्यू 4 पॉइंट.
हॅलो.
यानंतरची
नमस्कार.
कुस्ती आहे
खाशाबा
कुस्ती स्पर्धेचा थरार चालायला सगळ्यांना उत्सुकता आहे ही खाशाबा जाधव हा करंडक आहे, चषक कोण उंचवणार.
Ruchita Matkar red costume, Arya Pawar Satara blue costume.
पण या स्पर्धेच्या सुरुवातीपासून 1997 पासून ही स्पर्धा सुरू झाल्यापासून त्या स्पर्धेचे साक्षीदार असणारे आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच दिनेश गुंडबर आपल्याबरोबर आहेत. गुंड सरांचं कौतुक करावं लागेल, त्यांनी अनेक ऑलिम्पिक स्पर्धा, आशियाई स्पर्धा असू दे, अनेक आल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा करणारे पंच म्हणजे या स्पर्धा, या सगळ्या स्पर्धेचे प्रमुख पंच म्हणून आज आपल्याबरोबर आहे. दिनेशजी, खरं तर गेल्या 25 वर्षाचा खाशाबा स्पर्धेचा इतिहास तुमच्या समोर आहे, काय आहे जुन्या आठवणी?
अगदी 1997-98 पासून या स्पर्धेला प्रारंभ झाला. सुरुवातीला ही स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर होती. बहुसंख्य बक्षिसाची रक्कम ही उत्तरेचे मल्ल घेऊन जात होते आणि महाराष्ट्राच्या कुस्तीगिरांना जी पर्वणी मिळायला हवी होती ती मिळत नव्हती. मग कालांतराने ही स्पर्धा राज्य स्तरावर झाली आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रीय मल्लांना एक आर्थिक पाठबळ मिळालं.
दर्शन चव्हाण विजयी. चला 63 किलो 63 किलो उदयसिंह मोरे पुणे शहर आणि संदीप बोडके नाशिक जिल्हा.
आज आपण पाहतोय उदगीर या ठिकाणी होत असलेली ही स्पर्धा अतिशय सुंदर देखणं नियोजन, अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा सहभाग, सांस्कृतिक कार्यक्रमांची भरगच्च पर्वणी, त्याचप्रमाणे खेळाडूंच्या निवासी व्यवस्थेपासून तर जेवणा खावणापर्यंत प्रत्येक गोष्ट अतिशय कौतुकास्पद आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय आणि त्यांचे सर्व सहकारी गेले कित्येक दिवस ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी इथं रात्रंदिवस झटत आहेत आणि आज आपण पाहतोय की यशस्वीरित्या ही स्पर्धा संपन्नतेकडे चालू आहे.
दिनेशजी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज इकडे उदगीरचे जे कुस्ती शौकीन आले त्यांना एक प्रश्न पडतो की 3 आखाडे आहेत, त्या 3 आखाड्यात नेमका कुस्ता म्हणजे फ्रीस्टाईल, ग्रीको रोमन आणि महिला असतो, त्याचं जरा स्वरूप सांगा की ह्या जे ग्रामीण भागातून जे आपले कुस्ती शौकीन आलेत त्यांना समजलं पाहिजे की हा नक्की कुस्तीचा थरार 3 प्रकारे कसा चालतो.
आखाडा क्रमांक 1 वर ज्या कुस्त्या चालू आहेत त्या ग्रीको रोमन पद्धतीच्या कुस्त्या चालू आहेत, ज्याच्यामध्ये डाव आणि प्रतिडाव करताना फक्त अप्पर बॉडीचा उपयोग केला जातो, पायाचा उपयोग केला जात नाही. मधल्या आखाड्यावर सेंटर ऑफ the mat जी आहे त्या ठिकाणी फ्रीस्टाईल कुस्त्या चालू आहेत आणि आखाडा क्रमांक 3 वर वुमेन WRESTLING म्हणजे महिलांच्या कुस्त्या स्पर्धा चालू आहेत. खास बाब या ठिकाणी नमूद करायला हवी आहे की अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू या स्पर्धेमध्ये आज सहभागी आहेत.
विशेषतः महाराष्ट्र केसरी जिंकलेली फड असू दे, त्यांचा खेळ पाहायला मिळाला.
खूप अटीतटीची ही लढत चाललेली आहे.
पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जसं आंतरराष्ट्रीय स्पर्धा होतात, ऑलिम्पिक स्पर्धा होतात, त्याला साजेसा हा आपली पॅरलल लेवल असणारी खाशाबा स्पर्धा आहे.
पुन्हा एकदा रेड कास्ट्यूमवाल्या खेळाडूने एक अयशस्वी प्रयत्न केलेला आहे
मी जवळजवळ 57-58 आंतरराष्ट्रीय स्पर्धा पाहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी सहभाग घेतलेला आहे. अनेक राज्य राष्ट्रीय स्पर्धा देखील पाहिल्यात, पण एवढं सुंदर नियोजन अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाला साजेसं असं या स्पर्धेचं नियोजन आलेलं आहे.
आणि 2 गुणाची कमाई केलेली आहे.
भव्य व्यासपीठ, सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी स्वतंत्र स्टेजची व्यवस्था की जेणेकरून स्पर्धेमध्ये कोणत्याही प्रकारचा खंड येणार नाही. या प्रत्येक बाबीची बारकाईने दक्षता घेत सुंदररित्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
रोहन उंदरे लाल कास्टूम पुणे जिल्हा आणि ज्ञानेश्वर
महाराष्ट्र आपल्याला मातीवरची कुस्ती आठवते, लंका बांधल्यावर मारुती माने हिंदकेसरी झाले, लॉंग टाइम चालायची.
पाटील कोल्हापूर जिल्हा निळा कास्टूम 63 किलो.
पण ही आता जी 2-2 मिनिटाची कुस्ती आहे प्रेक्षकांसाठीचा काही या कुस्तीचा ठराव जो असतो किती मिनिटं असतो, काय राऊंड असतो, कसा निकाल दिला जातो?
शिल्लक आहे आणि खूप अटीतटीची चाललेली ही लढत. विजयश्री कोणाच्या गळ्यात माळ घालते बघूया.
आपण मैदानात किंवा आखाड्यावर पाहतो त्या कुस्तीपेक्षा आज मॅटवर होणारी कुस्ती ही खूप गतिमान कुस्ती आहे.
5-6 गुणफलक आणि
3 मिनिटाच्या 2 फेऱ्यांमध्ये निर्णायक विजय मिळवण्यासाठी कुस्तीगीर डाव प्रतिडावांची त्या ठिकाणी सातत्यानं उपयोग करत असतात.
जबरदस्त गुणाची मार होते का बघू. आणि गेलेली कुस्ती ओढून आणलेली आहे पुणे जिल्ह्याचे खेळाडू पल्लवी पोटफाडे.
त्याच्यामुळे कुस्तीमध्ये गतिमानता येते आणि ही कुस्ती मैदानी कुस्तीपेक्षा अधिक लोकप्रिय ठरते.
निश्चितच लोकप्रिय कुस्ती आहे आणि खाशाबा स्पर्धा पण लोकप्रिय झाली आहे.
अगदी 5 गुणांच्या पिछाडीवर असताना Pallavi Potphade या खेळाडूने
Over to Mike.
Thank you
गुणाची क्रॉस करून पुन्हा चितपटीनं कुस्तीमध्ये विजय मिळवला. खूप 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 अभिनंदन. आणि झालेल्या कुस्तीमध्ये पुणे जिल्ह्याचे खेळाडू पल्लवी पोटफाडे विजयी, अंतिम फेरीत प्रवेश. Ruchita Matkar Ahmednagar red costume, Arya Pawar Satara blue costume.
चालू कुस्ती संपल्यानंतर मॅट क्रमांक 1 वरती रुपेश दुमेजी कोल्हापूर लाल कास्टूम आणि नवनाथ राक्षे पुणे जिल्हा निळा कास्टूम.
चालू कुस्तीनंतर 68 kilo Prajal Sawant Sangli red costume, Vedantika Pawar Satara blue costume.
Aniket Patil Sangli लाल costume.
Sanjay Latur red costume, Shrinkhala Ratnaparkhi Raigad blue costume.
82 kilo वजन गट गिरको रहमान. रुपेश धर्मोजी कोल्हापूर लाल कास्टूम, नवनाथ राक्षे पुणे जिल्हा निळा कास्टूम, अनिकेत पाटील सांगली लाल कास्टूम, श्री किसान जाधव लातूर निळा costume.
sir. Hello hello, centre of मॅटवर
65 किलोची दुसरी सेमीफायनल रुचिता मतकर रेड कास्ट्यूम मध्ये आहे.
एक मिनिट. सेंटर ऑफ मॅटवर जे चॅलेंज झालेलं आहे त्या चॅलेंज मध्ये कुठल्याही पॉइंट नाहीये, कारण रेफरीची विसल अगोदर वाजली आहे. कुस्ती कंटिन्यू चालू करा, चॅलेंज परत द्या, चॅलेंज परत द्या आणि कुस्ती चालू करा.
अहमदनगर विरुद्ध सातारा अशी ही दुसरी सेमीफायनल चालू आहे.
सुस्वागतम. सर्व क्रीडाप्रेमींना विनंती आहे, आपण जे प्रवेशद्वारावर गर्दी केली आहे, कृपया आपल्यासाठी क्रीडांगण सज्ज आहे, आसन व्यवस्था सज्ज आहे. आपण सगळ्यांनी कृपया मध्ये येऊन स्थानापन्न व्हा.
यानंतर
सुरक्षा रक्षक आपले बाउन्सर्स यांना विनंती आहे, कृपया त्यांनी आपल्या पब्लिकला मध्ये पाठवायचं आहे.
68 किलोची पहिली semifinal Pranjal Sawant Sangli red costume, Vedantika Pawar blue costume, Sanjana Disale Latur red costume, Shrinkhala Ratnaparkhi Raigad blue costume. Satara विरुद्ध अहमदनगर. साताऱ्याच्या खेळाडूला एक गुण प्राप्त झालेला आहे.